नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मी हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आहे, महागाई भत्त्यासंदर्भातला आहे, ज्यामध्ये घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे. चला मग आता व्हिडिओ आपण सविस्तर बघूया. पण तत्पूर्वी आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता हा दिला जात होता. आता मात्र चार टक्क्यांची वाढ करून कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के एवढा महागाई भत्ता मिळत आहे. विशेष म्हणजे ही महागाई वाढ भत्ताची विशेष म्हणजे महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू राहणार आहे. याचा लाभ मात्र मार्च महिन्याच्या वेतनासोबत, अर्थातच जे वेतन एप्रिल महिन्यात मिळेल त्या वेतनासोबत दिला जाणार आहे. यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यातील महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळणार आहे. महागाई भत्ता वाढ आणि थकबाकी असा लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. याशिवाय घरभाडे भत्ता देखील वाढणार आहे. घरभाडे भत्त्यात कर्मचारी वास्तव्याला असलेल्या शहरानुसार वाढ केली जाणार आहे. घरभाडे भत्त्यात एक टक्क्याहून ते तीन टक्क्यापर्यंत वाढ होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आपण राज्यातील कोणत्याही शहरातील केंद्रीय कर्मचाऱ्यांना किती घरभाडे भत्ता मिळणार याविषयी एक थोडक्यात माहिती जाणून घेऊया. केंद्र सरकारने घरभाडे भत्त्यासाठी म्हणजे एच आर एसाठी प्रत्येक शहराची एक्स, वाय, झेड या श्रेणीमध्ये विभागणी केलेली आहे. यानुसार आतापर्यंत एक्स श्रेणीच्या शहरातील कर्मचाऱ्यांना सर्वाधिक सत्तावीस टक्के एच आर ए हा मिळत होता. वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना अठरा टक्के एच आर ए मिळत होता आणि झेड श्रेणीत कर्मचाऱ्यांना नऊ टक्के एवढा घरभाडे भत्ता मिळत होता. आता मात्र एक्स श्रेणीतील कर्मचाऱ्यांना तीस टक्के, वाय श्रेणीतील कर्मचाऱ्यांना वीस टक्के आणि झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना दहा टक्के एवढा घरभाडे भत्ता मिळणार आहे. अशा तऱ्हेने घरभाडे भत्त्यात एक टक्क्याहून ते तीन टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. आता आपण एक्स, वाय, झेड श्रेणीमध्ये कोणकोणते शहर येतात हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. एक्स श्रेणीमध्ये येणारी शहरांची यादी दिल्ली, अहमदाबाद, बंगळुरू, मुंबई, पुणे, चेन्नई आणि कोलकाता ही एक्स श्रेणीमध्ये येतात. वाय श्रेणीमध्ये शहरांतील यादी पाटणा, लखनौ, विशाखापट्टणम, गुंटूर, विजयवाडा, गुवाहाटी, चंदीगड, रायपूर, राजकोट, जामनगर, वडोदरा, सुरत, फरीदाबाद, गाझियाबाद, गुडगाव, नोएडा, रांची, जम्मू, श्रीनगर, ग्वाल्हेर, इंदूर, भोपाळ, जबलपूर, उज्जैन, कोल्हापूर, औरंगाबाद, नागपूर, सांगली, सोलापूर, नाशिक, नांदेड, भिवंडी, अमरावती, कटक, भुवनेश्वर, राऊरकेला, अमृतसर, जालंधर, लुधियाना, बिकानेर, जयपूर, जोधपूर, कोटा, अजमेर, मुरादाबाद, मैरली, अलीगड, आग्रा, लखनौ, कानपूर, अलाहाबाद, गोरखपूर, फिरोजाबाद, झाशी, वाराणसी आणि सहारनपूर ही शहरे ही वाय श्रेणीमध्ये येतात. झेड श्रेणीमध्ये समावेश असलेली शहरे म्हणजे जी अशी शहरे की जी एक्स आणि वायमध्ये येणार नाहीत, ती सर्व शहरे ही झेड श्रेणीमध्ये आहेत. तरी आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.